Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत, कारण आता येत आहे अमावस्या. अमावस्या आणि पौर्णिमा या दोनही तिथी अतिशय महत्त्वाच्या आहे, पण बऱ्याच जणांच्या मनामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा आली की थोडीशी भीती असते की अरे अमावस्या आणि पौर्णिमा ही जी तिथी आहे ती थोडीशी भयानक तिथी आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. पण हे बघा, प्रत्येक गोष्टीला किंवा नाण्याला दोन बाजू असतात, त्यामुळे आपण दोनही बाजू बघणं गरजेचं आहे. एक बाजू म्हटलं तर खरोखर अमावस्या आणि पौर्णिमा ही जी तिथी आहे या तिथीला काही नकारात्मक गोष्टींचा परिणाम आपल्यावर शंभर टक्के होऊ शकतो, पण ते कधी, जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात नसतो. आता ह्या दिवशी जर आपण काही खास गोष्टींची काळजी घेतली आणि सतत नामस्मरण जर आपण करत असू तर आपल्याला कुठल्याही गोष्टींना घाबरण्याची गरज नाही. दुसरी बाजू म्हणजे काय, तर अमावस्या पौर्णिमा ही ल-, म-, माता लक्ष्मीची तिथी आहे, त्यामुळे ही तिथी वाईट असू शकत नाही. आपण लक्ष्मीपूजन हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण अमावस्येच्या दिवशी साजरा करतो, म्हणून ही तिथी वाईट असू शकत नाही. फक्त गरज असते ती काही गोष्टींची काळजी घेण्याला. आता अमावस्येच्या दिवशी बऱ्याच गोष्टींची खरेदी देखील केली जात नाही, तर अर्थात ह्या ज्या काही गोष्टी आहे तर त्या आपण टाळल्या पाहिजे. तुम्हाला काही नवीन खरेदी करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी खरेदी करू शकतात. अगदी अट्टहास करू नका की नाही ह्याच दिवशी घ्यायचं आहे. कसं विषाची परीक्षा बघायला नको असं म्हटलं जातं, त्यामुळे, अ, ह्या दिवस आपण टाळायचा आणि जास्तीत जास्त हा जो दिवस आहे तो सेवेसाठी घालवायचा. म्हणजे ज्या तुम्हाला सेवा करणं शक्य होणार आहे त्या सेवा करायच्या. आणि तरीही जर तुम्हाला काही भीती वाटत असेल किंवा बऱ्याच जणांच्या घरी असं असतं की अमावस्या जवळ आली की त्याच्या दोन तीन दिवस अगोदर घरामध्ये वादविवाद सुरू होतात आणि मग तो जो प्रचंड ताण असतो तो आपल्या मनावर असतो. तर समजून जा की तुमच्या घरामध्ये काहीतरी पितृदोष आहे, काहीतरी नकारात्मक शक्तींचा वास आहे, त्यामुळे अशा गोष्टी सहज घडू शकतात. मग आता यासाठी काय करायचं, तर ह्या परिस्थितीवर रडत बसण्यापेक्षा यातून मार्ग कसा काढता येईल हे बघायचं. तर ह्या, अ, समस्येतून बाहेर पडण्यासाठी आपण अमावस्येच्या दिवसापासून कर्पूर होम घरामध्ये करू शकतो. हा जर आपण घरामध्ये कर्पूर होम केला तर निश्चितच आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होते आणि हळूहळू आपल्या घरातील ज्या समस्या आहे त्या कमी होऊ लागतात. तर आता अमावस्येच्या बाबतीत तुम्हाला जी काही भीती वाटत होती ती तुमची थोडीशी दूर झाली असेल असं मी समजते आणि पुढची जी काही माहिती आहे ती सांगते. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्यावर काही विपरीत परिणाम होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची, काय असे पदार्थ आहे जे आपल्याला खायचे नाही तेच आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर आता ते तर जाणून घ्यायचंच आहे, पण सर्वात प्रथम कार्तिक अमावस्या नेमकं कधी आहे याबद्दल अनेकांचं कन्फ्युजन आहे, त्यामुळे नेमकं अमावस्या कधी आहे यासंबंधी आपण बोलूया आणि त्यानंतर कोणते पदार्थ खायचे नाही हे जाणून घेऊया. तर बघा, हिंदू धर्मात कार्तिक अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. यावर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात येणारी अमावस्या कार्तिक मार्गशीर्ष अमावस्या म्हणून ओळखली जाईल. या दिवशी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात येणारी जी अमावस्या आहे ती नोव्हेंबरची कार्तिक आणि डिसेंबरची मार्गशीर्ष अमावस्या म्हणून ओळखली जाईल.
कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते, माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा आणि उपवास विशेष फलदायी मानले जातात. त्यामुळे आता अमावस्या कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे ते जाणून घेऊया. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या शनिवारी म्हणजेच तीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर अमावस्या तिथी एक डिसेंबर म्हणजेच वार रविवार या दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत संपणार आहे. आता अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ही अमावस्या रविवारच्या दिवशी संपणार असली तरीही उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्याचं जे काही आपण सेवा उपाय करणार आहोत ते रविवारी म्हणजेच एक डिसेंबर रोजीच करायचे आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे कार्तिक अमावस्या कधी तर रविवारी एक डिसेंबर रोजी करण्यात येणार आहे. तर आता हे कन्फ्युजन तुमचं दूर झालं असेल. आता ज्यांना कोणाला उद्या काही सेवा उपाय करायचे असतील तर ते करू शकतात का? तर अर्थात तुम्ही केलेली कुठलीही कधीचीही सेवा कधीच वाया जात नाही, त्यामुळे तुम्हाला उद्या करण्याची इच्छा असेल तरीही तुम्ही करू शकतात. पण जे काही आपण दानधर्म करत असतो ते मात्र तुम्हाला एक तारखेलाच करायचं आहे. या व्यतिरिक्त या पुढच्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ज्या खायच्या नाही त्या तुम्हाला उद्याही खायच्या नाही आणि परवा देखील त्याचं पालन करायचंच आहे. तर असे कुठले पदार्थ आहे? सगळ्यात पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे पांढऱ्या रंगाची कुठलीही मिठाई. आता हे बघा, बरेच जण पांढऱ्या रंगाची मिठाई आपल्याला काही कारणानिमित्त देत असतात, काही जण नवीन वस्तू घेतात किंवा काही कारणास्तव आपल्याला ती मिठाई दिली जाते. पण जर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जर कुणीही, अगदी तुमच्या जवळची व्यक्ती असू द्या, कुणीही असू द्या, जर कुणी पांढऱ्या रंगाची मिठाई देत असेल तर ती तुम्हाला खायची नाही. आता पांढऱ्या रंगाची मिठाई म्हटलं तर त्यामध्ये पेढा येऊ शकतो, बर्फी येऊ शकते किंवा अन्य कुठल्याही पांढऱ्या रंगाची मिठाई जर कोणी देत असेल तर चुकूनही ती तुम्हाला खायची नाही. आता बऱ्याचदा असं होतं की समोरची व्यक्ती आपल्याला ती मिठाई किंवा तो पेढा बर्फी देते पण आपण नाकारू शकत नाही. डायरेक्ट जर नाही म्हटलं तर मग स- कदाचित समोरच्या व्यक्तीला रागही येऊ शकतो असं आपल्याला वाटतं. अशा वेळेस काय करायचं, तो पदार्थ घेऊन टाकायचा पण खायचा नाही. तो हातामध्ये घेऊन यायचा आणि नंतर कुठल्या तरी एका झाडाखाली तो ठेवून द्यायचा. अशा प्रकारे आपल्याला तो पदार्थ टाळायचा आहे. मग घरी मुलं असतील मग त्यांना देऊ, आपण नाही खायचं पण त्यांना द्यायचं असं नाही करायचं. घरातील कुठल्याही सदस्याला तो पदार्थ द्यायचा नाही. आता दुसरा प्रश्न येतो तो असा की जर आपण मंदिरात आरतीला वगैरे जातोय आणि मग तिथे जर आपल्याला प्रसाद दिला, पेढा असो बर्फी असो, तर मग काय करायचं? तर अर्थात मंदिरासारखी पवित्र जागा कुठलीही नाही. तिथे जर एखादी व्यक्ती आपल्याबद्दल नकारात्मक विचार करत असेल तरीही तिचे ते नकारात्मक विचार त्याच ठिकाणी जळून राख होतात. म्हणून मंदिरामध्ये तुम्हाला प्रसाद मिळाला तर तो अर्थात तुम्ही खाऊ शकतात, पण फक्त मंदिरात आरतीनंतर जो वाटप झालेला प्रसाद आहे त्याबद्दलच आपण बोलत आहोत, हे लक्षात घ्या. त्यानंतर हिरण्यदान केलं जातं. अमावस्येच्या दिवशी अनेक जण हिरण्यदान करतात. म्हणजे काय तर ब्राह्मणाला दर अमावस्येला पेढे आणि काही दक्षिणा या व्यतिरिक्त वस्त्र वगैरे हे काही जण देतात. तर मग अशा वेळेस त्या ब्राह्मणांना आपण जो काही शिदा देतो किंवा जे काही दान करतो त्यातला जरी प्रसाद ते ब्राह्मण आपल्याला देत असतील तर तो देखील आपल्याला घ्यायचा नाही, कारण आपल्याला दान करायचं आहे.
केलेलं दान आपण कधीही परत घेत नाही, त्यामुळे त्यांचा देखील तो पेढा किंवा जे काही तुम्ही देणार आहात ते परत घ्यायचं नाही, खायचं नाही. त्यानंतर दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे विड्याचं पान. बघा, अनेकांना सवय असते जेवण झालं की पान खाण्याची. आता तुम्हाला अमावस्येच्या दिवशी जर कोणी पान आणून देत असेल तर ते देखील तुम्हाला खायचं नाही. तुम्हाला जर पान खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही स्वखर्चाने पानच्या दुकानात जाऊन तुम्ही ते पान घेऊ शकतात, ते खाऊ शकतात. पण जर कोणीतरी तुम्हाला पान आणून देत आहे तर ते चुकूनही तुम्हाला खायचं नाही, ही विशेष काळजी घ्यायची आहे. आता जबरदस्ती कोणी देत असेल तर पेढ्याचं जसं करायचं तसंच पानाचंही करायचं, घेऊन टाकायचं पण ते खायचं नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे चहा. चहा म्हटलं तर आपल्या भारतामध्ये अनेक चहाप्रेमी आहेत. चहा म्हटलं की त्यांना अजिबात राहवतच नाही, त्यामुळे चहा आपण पटकन पितो. पण अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष ठिकाणचा चहा देखील आपल्याला टाळायचा आहे. आता आपल्या अगदी जवळचे लोक जे असतात त्यांच्यामध्ये देखील असे अनेक लोक असतात की आपलं जर काही चांगलं होत असेल तर त्यांना ते सहन होत नाही आणि अर्थात सकारात्मक लोक असतात तसंच नकारात्मक विचार करणारे देखील लोक आपल्या आजूबाजूला असतातच. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जर कोणी तुम्हाला स्वतःहून खूप आग्रह करून चहा प्यायला नेत असेल तर आवर्जून तो तुम्हाला टाळायचा आहे. चहा प्यायची इच्छा असेल तर तुम्ही चहाच्या गाड्यावर जाऊन तुमच्या स्वखर्चाने तुम्ही चहाचे पैसे देऊ शकतात आणि तो चहा पिऊ शकतात, पण इतरांच्या घरचा चहा पिणं देखील तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. त्यानंतरचा पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. आता अनेक जण मांसाहार अमावस्येच्या दिवशी करतच नाही, पण चुकून जर कोणी मांसाहार अमावस्येच्या दिवशी करत असेल तर हे फार चुकीचं आहे, त्याचा विपरीत परिणाम तुमच्यावर होतो. तुमची जीभ जरी खुश होत असेल तरीही तुमच्या शरीरावर, तुमच्या मनावर आणि तुमच्या सगळ्याच सकारात्मक गोष्टींवर ही एक गोष्ट खूप जास्त प्रमाणात नकारात्मक परिणाम करत असते, त्यामुळे आपल्याला मांसाहार करायचा नाही. आता अमावस्येच्या दिवशी जसं सकारात्मक लहरी असतात तशाच नकारात्मक लहरी देखील जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे जर आपण अशा प्रकारे मांसाहार करत असू तर मांसाहाराकडे नकारात्मक शक्ती पटकन खेचल्या जातात, पटकन ओढल्या जातात आणि त्याचा परिणाम आपल्यावरही होऊ शकतो. त्यामुळे मांसाहार हा आपल्याला चुकूनही करायचा नाही, ही विशेष काळजी आपल्याला अमावस्येच्या दिवशी घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठले पदार्थ टाळायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर निश्चितच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.